मित्रांनो, पुसेगावचं मैदान ऐतिहासिक म्हणजे आपण म्हणू बैलगाड्या शर्यतीसाठी पंढरी म्हणून कुठल्या मैदानाचं नाव घेतलं जातं तर पुसेगावच्या मैदानाचं. मैदानातील काय काय विषय झालं, महाराष्ट्रभर चर्चा झाली, ह्या विषयावरच बोलण्यासाठी आत्ता चेअरमन आहेत, मठाधिपती आहेत, तर विचारूया काय निर्णय घेतला तुम्ही एकंदरीत?
खरं तर ह्या 76व्या सेवागिरी महाराजांच्या यात्रेनिमित्त जे मैदान हिंदकेसरी आयोजित केलं होतं, आमची देवस्थान कमिटी असेल, आमचे मठाधिपती सुंदरगिरी महाराजांच्या मार्गदर्शनाखाली मी स्वतः चेअरमन रणधीर जाधव, सर्व विश्वस्त आणि सर्व आमच्या पुसेगावातील जी यात्रा कमिटी होती, बैलगाडी कमिटी, त्यांनी गेले 15 दिवस अहोरात्र कष्ट करून मैदान उभं केलं होतं, त्याची ग्राउंड उभं केलं होतं, त्याची जाहिरात चांगल्या प्रकारे महाराष्ट्रभर पोचवली होती.
बरोबर.
तुम्ही सुद्धा सगळ्यांनी मीडियानं चांगलं त्याला कव्हरेज दिलं होतं आणि 8:15ला मैदान चालू झालेलं आपलं 4:15ला 100 फेरे पूर्ण केले होते आपण. हे आमचे जे पंच कमिटी असेल, आमची यात्रा कमिटी असेल, सर्वांनी चांगलं आणि तुमच्या बैल मालकांनी सहकार्य केलं. परंतु जे सेमीफायनलचे राऊंड झाले त्यावेळेला पहिले 3 राऊंड झाल्यानंतर चौथा राऊंड जेव्हा झाला त्यावेळेला चौथ्या राऊंडच्या अगोदर जे स्टेजच्या बाजू जे होतं हे टावर होता तो ढासळला. त्यानंतर लगेचच जे त्या बाजूचा कॅमेरा होता तो बंद झाला होता आणि जो चौथा फेरा सुटला त्यावेळेला त्या पलीकडचा कॅमेरा होता ना पूर्वीचा, त्याच्यावरून हे चौथा निकाल दिला गेला.
बर.
आणि आम्हाला दुसऱ्या दिवशी कळलं की खरा निकाल काय आहे तो मुंबईच्या एका ज्या ड्रोनवाला होता त्याने तो टिपला होता, त्याने दुसऱ्या दिवशी तो त्याच्या व्हिडिओ टाकला, त्यानंतर आम्हाला कळलं. त्यानंतर आम्ही हे जे आत्ता जे बैल मालक आहेत 4 नंबर फेऱ्यात ज्या सलग एकत्र दोन्ही गाड्या सेम आल्या आहेत, व्हिडिओ दिसते आम्हाला त्याचं तावरे रायगावची गाडी आणि देशमुखांची बावधनची गाडी, हे आज आम्हाला दुसऱ्या दिवशी कळलं.
बर.
त्यानंतर मग आम्ही त्यांच्याशी दिलगिरी व्यक्त केली आणि दोघांना बी आम्ही या ठिकाणी ढाली देण्याचा निर्णय घेतला आणि आज त्यांचा आम्ही मठाधिपतींच्या हस्ते सत्कार या ठिकाणी केला आहे. एवढ्या मोठ्या मैदानात जरी देवस्थानाकडे चूक झाली असली आमच्या तरी सर्वांनी ती चूक आमची पोटात घालावी आणि इथून पुढच्या काळात असंच बैल मालकांनी आणि सगळ्या बैलगाडी शौकीनांनी आमच्या देवस्थानाला असंच हिंदकेसरी मैदान मोठ्या प्रमाणात भरावं अशी सेवागिरी महाराजांची मी आशा व्यक्त करतो.
बर. मला सगळ्यात महत्त्वाचं काय वाटतंय, ते कबूल करतात चूक झाली आणि चूक झाल्यानंतर सुधारणा ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि बैलगाड्याचा जर आपण इतिहास पाहिला तर फार कमी, मला वाटतंय की ही अशी पहिलीच घटना असेल की एखादं मैदान झाल्यानंतर निर्णय बैलगाडी जो मालक आहेत त्यांना न्याय देण्यासाठी निर्णय बदलला जातो. काय सांगाल ह्याबद्दल? सगळी जी कमिटी आहेत पहिल्यांदा तिथं स्वागत झालं पाहिजे. काय सांगाल, हा निर्णय का घ्यावा वाटला तुम्हाला?
एखादा बैल मालक किंवा बैलगाडी असतो तो रात्रंदिवस त्या बैलांना जपत असतोय, त्यांच्या घरातल्या मुलांचा किंवा सगळ्यांचा त्याच्यावर जीव असतोय सगळ्या, आणि जगाने सगळं बघितलेलं आहे. आता सगळं पारदर्शक आहे, ड्रोन आहे, मीडिया बघते, सगळी दिसते सरळ सरळ. म्हणलं आपण ते चुकीचा निर्णय घेणं आमच्या देवस्थान कमिटीला आवडत नाही सगळ्यांना.
वा.
आणि सेवागिरी महाराजांच्या ह्या मैदानात आम्हाला असं कोणी चुकीचं म्हणू नये आणि त्याबद्दल गालबोट लागू नये आणि त्याचा आम्हाला म्हणजे खेद वाटला की बाबा हे असं चूक झाली, आपल्या पंचकमिटी झाला असेल किंवा ड्रोन पडल्यामुळे झाला असेल, म्हणून आम्ही बाबा ज्या खरं मैदान ज्यांनी जिंकले, ज्याने ज्याचा नंबर आला त्या दोन गाड्यांचा, त्यांचा योग्य इथे सत्कार केलाच पाहिजे असं आमची भावना आली, म्हणून त्यांना आम्ही बोलून घेऊन सत्कार केला. खरं दुसऱ्या दिवशी घेणार होतो, पण आमच्या कुस्त्याचं मैदान होतं, रथ होता, त्यामुळे आमच्याकडं लेट झालं जरा. आणि इथून पुढच्या काळात अशा घटना घडणार नाही याची मी दक्षता घेतो.
वा मित्रांनो, खूप चांगल्या पद्धतीने सांगितलं, अशी गोष्ट घटना होणार नाही म्हणून दक्षता घेतात. पण जे दोन बैलगाडा मालक आहेत त्यांना विचारणं खूप महत्त्वाचं असतं, कारण त्यांना खूप पद्धतीनं असं सांगितलं जातं, असं झालेलं आहे तसं झालेलं आहे. दादा, काय काय झालं, कशा पद्धतीनं सांगत होती लोक आणि आज पुसेगाव मैदानाची ढाल कसं झालं 2-3 दिवसात काय झालं नक्की?
<clears throat> काय झालं, गट चांगलं पळालं, सीमेला काय चुकी झाली. आता ह्या दोन्ही गाड्या लागल्या समान आणि निकाल दिला तिसरीला, त्यामुळे जे कालवा झाला प्रत्येकाचा कालवा तोच. तर कमिटी म्हटली 2 दिवसांना आपण कालवा मिटवूया. मग आम्ही शांत बसलो. 40, 41, 42 वर्ष गाड्या पळवतो इथं येऊन, 42 वर्ष आज फळ मिळालंय. चालत येऊन आलो 3 वर्ष, पावसात भिजलो. एक पाऊस पडला होता त्या वर्षी, एक झाले ध्यान करा कोणी गावकरी. आदल्या दिवशी बैलगाड्याला पाऊस पडला, पावसात भिजत होतो रातभर आम्ही. जुने अड्डा होता तिकडे, हे मोकळी हिरण आंब्याची 3 झाडं, रातभर भिजत होतो पावसात. तिथनं आज हे फळ मिळालं 42 वर्षात. कसं वाटाल तुम्ही नाही निकाल दिल्यावर?
बरोबर. तर
मग बैल पाळतोय, खुरा घालतोय, 42 वर्षात माझं प्रत्येक वर्षी किती पैसे गेला त्याकडे याला.
बरोबर.
चालत येऊन भाडं टेम्प पावती पाडा काय करा, किती पैसे गेला 40 वर्षात.
तुमचं हे बरोबर.
बैल किती माझी बाद झाली असते. अजून टिकावलंय मी, म्हणजे मला सेवागिरी महाराजांना मला टिकावलंय,
वा, तुमचा हा
दादा एक प्रकारे महाराजांचा दादा
माझं नाही टिकलं, महाराजांना मला टिकवले.
बरोबर.
अजून माझ्या दावणीला बैल टिकावले 3-3 4-4.
एक प्रकारचा महाराजांचा आशीर्वाद होता दादाला, की दादाला पण हे करायचं होतं की महाराजांना पण ही गोष्ट पटली नाही, त्यामुळे निकाल देण्यात आला. शेवटी बाजू सत्तेची आहे, व्यवस्थित झालं. दादा दादा कमिटीबद्दल काय बोलतो?
ठीक आहे. कमिटीची बी चांगली आहे. कमिटीने सहकार्य घेऊन आम्हाला फळाची पाकळी दिली, आनंद आहे आम्हाला. सगळ्यांनी साथ दिली आम्हाला.
मेन म्हणजे दादा इथं गुलाल महत्व आहे, गुलाल झाला तुमचा.
गुलालाला महत्व आहे, 12 महिने गुलाल चालणार आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी ह्या कमिटीच्या सर्व सदस्यांचं कौतुक का करतो, अशी तुमच्या 42 वर्षात अशी झाली का घटना की
नाही नाही, ते आता 42 वर्षात आमची गाडी पडली, आम्ही आपल्या घरात जायचो.
हां?
ह्याच वर्षी आम्ही का म्हणलं की आम्ही असं बा आमची गाडी.
तर दुसरे बैलगाडा मालक आहेत, त्यांनाही सेवागिरी महाराजांचा गुलाल भेटलेला आहे, काय सांगाल?
नमस्कार, मी नवीन गाडा मालक आहे. मी पहिलंच वर्ष माझं, पहिलंच वर्ष आहे की सेवागिरी महाराजांचा आपला 76वा, त्यामध्ये बैल पळवणार. बैल माझा पळतच होता आणि इथून पुढं महाराजांच्या आशीर्वादाने पळतच राहणार.
आम्हाला आशा होती महाराजांकडून की आम्हाला न्याय हा भेटणार. त्या दिवशी अंधार होता, स्टेज पडलं हे पण आमच्या निदर्शनाला आलं होतं, परंतु मीडियाद्वारे काय काय थोडं उलटसुलट झाल्यामुळं आम्ही पण जरा बावचाळलो होतो. नवीन माणसं असल्यामुळं आम्हाला काय माहीत नव्हतं की काय होणार काय नाही. परंतु आम्हाला नंतरनं कमिटीचे बी जे सदस्य बॉडी त्यांनी आणि वायचे विलास पैलवान यांनी आम्हाला सांगितलं की तुमच्यावर अन्याय काय होणार नाही. स्वतः सँडी यादव तुम्ही पण आम्हाला सांगितलं की तुमच्यावर कोणताही अन्याय होणार नाही. त्यामुळं आम्ही आणि आम्हाला सेवागिरी महाराजांवर विश्वास असल्यामुळं आम्ही कोणताही कुठं काही किंवा अपप्रचार पण केला नाही. आम्हाला देवावर हा खूप विश्वास आहे की आम्हाला इथं न्याय हा भेटणारच आणि आम्हाला न्याय आज महाराजांनी घाल देऊन दिला. त्याबद्दल आम्ही नवीन गाडा मालक ट्रस्टीचे आणि महाराजांचे आभार आहे.
बर.
मित्रांनो, हे महाराजांचं मैदान आहे एक प्रकारे आणि 76 वर्षापासून म्हणजे आहे मैदान, त्यामुळे इथं चुकीचं कुठलं काय होणार नाही आणि जरी झालं तर ते सुधारलं गेलं.
हा, सुधारलं गेलं, सगळ्यात महत्त्वाचं तेच आहे. आणि मला अजून एक ह्याच्या जोडीला मुद्दा मांडायचे, सगळी जबाबदारी बैलगाडी मालक, चालक, त्याच्यानंतर आयोजक ह्यांची नाही, तर काय काय जे प्रेक्षक बघायला येतात त्यांचीही जबाबदारी आहे. मुळात मला वाटते खूप प्रेक्षक वर्ग आला, त्यामुळं ते म्हणजे अपेक्षित नाही एवढा प्रेक्षक वर्ग आल्यामुळं काय गोष्टी झाल्या का असं वाटतंय का तुम्हाला? कारण ती जबाबदारी प्रेक्षकांची सुद्धा आहे, नुसतं बैलगाडा सांभाळणं, ड्रायव्हर, मालक, चालक, आयोजकांची नाही, प्रेक्षकांची सुद्धा आहे.
अपेक्षित तर आम्हाला होतंच की मैदान दरवर्षी मोठं भरतं, पण त्यापेक्षा ह्यावेळेला आमच्या संयोजन कमिटीने जी जाहिरात किंवा तुम्ही मीडियाने जाहिरात दिली होती त्यामुळे आम्हाला माहीत होतं अपेक्षेपेक्षा जास्त माणसं येणार. त्या दृष्टीने आम्ही गॅलरी केल्या होत्या, बॅरिकेड लावले होते, पण तरीसुद्धा शेवटी किती 2 लाख माणसं कुठं कुठं पुरणार असा होणार विषय. आणि जे टावर आपला होता तो टावर ज्या वेळेला माणसं चढली वर देवर बघायला, ते टावर पडल्यामुळे ही झाली घटना, नाहीतर ही घटना अशा 100 फेऱ्या झाली नाही घटना ही सुद्धा निकालाची. आणि चौथ्या फेऱ्यात का होती तर ते टावर पडल्यामुळे झाली. तर इथून पुढच्या काळात टावरच्या किंवा तुमचे ड्रोन कॅमेरा असतील यात सुधारणा केली जाईल आणि स्क्रीनसुद्धा इथून पुढच्या काळात पब्लिकला बघायसाठी 4-4 5-5 ठिकाणी लावले जातील.
वा. आता मला ह्यांना महाराजांना बी खऱ्या अर्थानं ज्यांचा आशीर्वाद सगळ्यांवर असतो, काय सांगाल? कारण तुम्ही पुढं असता, सगळ्या गोष्टी तुम्ही सांगितल्या आणि ज्यावेळेस तुमच्याकडं हे प्रकरण आलं की असा असा अन्याय झालेला आहे, त्यावेळेस तुम्ही कसं काय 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 गोष्टी ठरवले ते?
आता ब्रह्मलीन परमपूज्य श्री सद्गुरू सेवागिरी महाराजांच्या या 76व्या पुण्यस्मरणानिमित्त या ठिकाणी जे आमचं महत्त्वाचं आयटम जे आहे बैलगाडा शर्यत, या शर्यतीला सर्व ग्रामस्थांनी, बैलगाडा मालकांनी सर्वांनी चांगल्यापणे साथ दिलेली होती. या 76 वर्षामध्ये पहिल्यापासून कधीही या ठिकाणी असा गोंधळ कधी झाला नव्हता. परंतु या ठिकाणी जवळजवळ 2.5 ते 3 लाख पब्लिक आलेलं होतं. त्या दिवशी मी स्वतः त्या दिवशी दिवसभर हजर होतो.
आणि कुठल्याही प्रकारचं की जेणेकरून ऑनलाईनवरती आपल्याला ह्या ठिकाणी 1000 बैलगाडी आहे ह्या आदल्या दिवशी बुकिंग झालेल्या होत्या. इतका मोठा फेरा महाराष्ट्रामध्ये कुठेही झालेला नव्हता आणि त्या दृष्टिकोनातून आपण सर्वांशी जाहिरात केलेली होती, आपण सर्व त्याला साथ दिलेली होती. त्यामुळे या ठिकाणी पब्लिकसुद्धा इतका मॉप वाढला की ते फार अवघड झालं होतं कंट्रोल करणं. तरीसुद्धा या आमच्या सर्व पुसेगावच्या स्वयंसेवकांनी, पोलीस डिपार्टमेंटनी चांगल्या पद्धतीने सहकार्य करून त्या ठिकाणी पूर्णतः निर्विघ्नपणे फेरा पार करण्याकरता सर्वांनी सहकार्य केलेलं होतं. परंतु त्या ठिकाणी गर्दीचं माप वाढल्यामुळे त्या टावरवर त्या चेअरमननी सांगितल्याप्रमाणे टावरवर काही बघण्याकरता मी स्वतः तिथं हजर होतो, आपण सर्वांनी पाहिले, म्हणजे यात कोणी काय आपलं चुकीचं आपण बोलतोय असं काय नाही. तर टावर पडला गेला आणि जो आमचा देवस्थानचा जो कॅमेरा होता तो कॅमेरा पडला, कॅमेरा चालवणारा पडला, त्यामुळे तो तिथं त्या फेऱ्यातला आपण निकाल दिला नाही लवकर. आता काही मंडळी पोरं घेऊन आली होती की बाबा मोबाईलवरती बघा, मोबाईलवरती बघा, परंतु त्या मॉबमध्ये आपण काही बघितलं परंतु ते लगेच आपल्याला सांगता आलं नाही. परंतु त्या ठिकाणी वैयक्तिक खाजगी काही लोकांचे दोन कॅमेरे होते त्या ठिकाणी, तर त्या दोन कॅमेरेसुद्धा त्यावेळेला आम्ही पुन्हा चेक केलं, पुन्हा वेळा सांगितलं पुन्हा, कारण त्या गर्दी मोपामध्ये फेरा थांबून आपण काही करू शकत नव्हतो. आणि तो ज्यावेळी निर्णय आम्ही डोम कॅमेऱ्यात बघितला की बाबा नाही, ही गाडी आपल्याला नाही आलेली तर ही गाडी आपल्याला दुसरी आलेली आहे तुमची बावधन आणि वाईकरांच्या गाड्या बाबांना त्या फेऱ्यामध्ये बसलेल्या आहेत सेमीफायनलला. तर ते पुन्हा बोलून आम्ही, कारण आमच्या कुठल्याही या सेवागिरी यात्रेला किंवा या बैलगाडा क्षेत्राला कुठल्याही प्रकारचा दोष नको. आजपर्यंत निर्विघ्नपणे, कारण सेवागिरी महाराजांच्या नावामध्ये सेवा आहे, गिरीसारखे पर्वत म्हणजे गिरी म्हणजे पर्वत, याप्रमाणे या ठिकाणी आम्ही ह्या संपूर्ण जो रथोत्सव करता येणार असतो समाजाचा पैसा, हा समाजाचा पैसा आहे, तो समाजाचा पैसा समाजासाठी चांगल्या म्हणजे रिटर्न जावा. आपला भारत देश हा कृषीप्रधान देश आहे, आम्ही जलसंधारणाची कामं केली, वनराईची कामं केली, कृषी प्रदर्शन, क्रिकेट सामना, युवा महोत्सव, आज युवा महोत्सव चालू आहे, कबड्डी स्पर्धा आहे, त्या हे जे सगळे आम्ही आयटम एवढे आयटम का ठेवतो तर हा समाजाचा पैसा आहे, समाजासाठी उपयोगी जावा. आणि हा तर बैलगाड्याचा शर्यत होता, त्या बैलावरती तर त्या शेतकऱ्यांना मुलाप्रमाणे दिलेल्या जन्माप्रमाणे ते प्रेम करत असतो. आणि या ठिकाणी कुठल्याही प्रकारे गद्दारी किंवा होणार नाही, अजिबात कुठली प्रश्न होणार नाही. आमचं त्याच्यामध्ये एक महिना त्याचं पूर्ण नियोजन चालू असतं. आणि मुळात म्हणजे आमच्या गावातले सुद्धा तुम्ही बघितल्या, गावातले जर 4-2 गाड्या असल्या तर तिथं कुठं आले ते का तिथं पुढं आमच्या जे समाजासमोर ज्या दोन कॅमेऱ्यामध्ये कॅमेऱ्यामधनं ज्याला आता शेवटी बैल आहे ती ज्याचा नंबर आला तर आम्ही प्राधान्य दिलंच आपण. परंतु हा जो आपला सेमीफायनलचा जो फेरा होता तो जो आमचा जो कॅमेरा होता देवस्थानी सांगितलेला तो टावर ढासळला, मोबाईल बंद पडले त्यावेळेला त्यांचे ते इथनं, त्यामुळे ते निर्णय थांबला गेला. दुसरा ज्यावेळेला आम्हाला ते डाऊन कॅमेरा आम्ही बघितलं आणि ज्यावेळेला आपल्या माध्यमातून ही गोष्ट आमच्यापर्यंत कळली आपल्या दृष्टिकोनातून, त्यावेळेला आम्ही त्यांना स्वतः आम्ही फोन करून त्यांना विचारा, आम्ही स्वतः त्यांना फोन करून पुन्हा तुम्हाला इथं बोलवलं आहे, कारण आमच्यात हे शब्द नको आहे, कुठला आपल्याला दोष नको या आपल्या अड्ड्याला. म्हणून जसं तुमच्या डोळ्यातून अश्रू आली सांगताना, तसं आम्हाला त्याची कळकळ आहे ना पहिल्यापासून की त्या पुत्रवत प्रेमापर त्या मुलावर जेवढं प्रेम करता तेवढं आपण बैलावरती प्रेम करता. तुम्ही तर 40 वर्ष या ठिकाणी आलात आणि तुमच्याविषयी आमचं तसं होणारच नाही ना, तुम्ही आमचे काही दुश्मन आहे का तेव्हा?
हो, 42.
परंतु तरीसुद्धा या ठिकाणी योग्य निर्णय झाला पाहिजे म्हणून आम्ही स्वतः कमिटीने तो निर्णय घेऊन बैठक घेऊन तुम्हाला पुन्हा फोन करून आम्ही तुम्हाला पुन्हा बोलवलं या ठिकाणी की पण असं जर चूक झाली असेल आमच्याकडून, आम्ही ती चूक साधारण तुम्हाला बोलवतोय, तुम्हाला तुमचा या ठिकाणी ढाल सत्कार देऊन तुमचा सत्कार आम्ही करतो या ठिकाणी. इथून पुढे सुद्धा आपण सर्व बैलगाडा शर्यतीतले प्रेमींनी आपण या ठिकाणी यावं, त्याचा स्वच्छता आपण आनंद लुटावा आणि कुठल्याही प्रकारच्या या ठिकाणी पर्सनॅलिटी होणार नाही. जो योग्य निर्णय म्हणून तर आम्ही बघा तुम्ही ग्राउंड अगदी किती कष्टांत केले आमच्या सेवकांनी, अगदी फाट्या आखून पाणी मारून त्यातनं रोलर फिरवून की बैलाला त्या कुठला खडासुद्धा पाहायला पोचता कामा नये इतकी काळजी घेऊन पुढं आम्ही ती लाईन लावून संपूर्ण त्यातनं. परंतु या ठिकाणी पब्लिकसुद्धा जे असतं बघण्याकरता येणारं, त्या पब्लिकनी सुद्धा काही गोष्टीच्या अटी नियम पाळल्या पाहिजे त्या, की त्या ठिकाणी येणाऱ्या भाविकाला कुठं थांबावं कळत नाही.
बरोबर.
काही म्हणजे उत्साह पडतो त्या बैलाच्या येणाऱ्या समोर, त्यामुळे बैल तुमचे चांगले पळतात, पण समोर जर तुमच्या पब्लिक थांबला असेल तर शेवटी ती बैल आहे, जनावर आहे, जनावर भुसतं ना, त्याला पुढे पळता येत नाही, पब्लिक बघून ती भेतं. तर खऱ्या अर्थानं आमची तर कमिटी भरपूर आहेच, परंतु तरीसुद्धा बैलगाड्या शर्यतीने आल्याने सुद्धा त्या लोकांना पब्लिकला बाजूला करण्याचं तुम्ही सुद्धा काम केलं पाहिजे, कारण आमची स्वयंसेवक कुठेवर पुरणार आहे ती.
बरोबर.
कारण 2.5-3 लाख जर पब्लिक येत असेल तर त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी बाबांनी तिथं बैल समजा तर बैलाच्या समोर उभा राहिलेली असते ती, जिथून बैल आता क्रॉस कंट्री आपली ती रेषा पार करून पुढे येणारा बैल असतो, त्या ठिकाणी जर समोर कासराच्या यंत्र जर पब्लिक सगळं उभा राहिलं असेल तर बैल तो पुढे जाणार कसा, बैल थांबला जातोय, त्याची गती कमी होत्या आणि त्याला खऱ्या अर्थानं पळण्याचा दम असताना सुद्धा तो पळू शकत नाही या भीतीपोटी.
बरोबर. बरोबर.
म्हणून ही सुद्धा खऱ्या अर्थानं आमची जबाबदारी आहे, आम्ही करतोय, पण आम्ही तर कुठेपर्यंत पोहोचणार आहे हो?
नाही, मी मागाशीच मुद्द्याला सांगितलं की फक्त आयोजकांची भूमिका नाही आहे, तर ज्यावेळेस प्रेक्षक ज्यावेळेस बघतो त्याचीही जबाबदारी आहे, हे मैदान कसं चांगल्या रीतीनं होईल, बाजूला सारलं पाहिजे, खूप सारे अपघात वगैरे सगळ्या होतात.
हा, ही सगळ्यांची जबाबदारी आपली ध्यानात ठेवायचं. पब्लिक आता किती पुढं 2, 2.5-3 लाख पब्लिक असते तिथं, आमचे मग 500 हजारांना कर्मचारी तिथं, पण या 1 किलोमीटरच्या पट्ट्यामध्ये त्या हजार पब्लिक आमचं किती काम करणार आहे सांगा तुम्हाला.
बरोबर बरोबर बरोबर.
2.5-3 लाख आहेत. म्हणून हे सुद्धा सगळ्या येणाऱ्या बघणाऱ्यांनी सुद्धा बैलगाडा छंदवाली सुद्धा हा नियम पाळला पाहिजे की सगळ्यांनी बाबा आपण आता आम्ही बॅरिगेट लावलं होतं पब्लिक पुढे येऊ नये म्हणून, नाही तर प्रत्यक्ष ती सुद्धा आटम व्हायची, फेरा पळायला सुटली बैलगाडी की पब्लिक असं आडवं यायचं. परंतु ते आम्ही बघितलं, चूक सुधारण्याचा प्रयत्न करून आम्ही त्याला पूर्ण इथून बॅरिगेट लावलं की पब्लिक आत येऊ नये. परत आता साईडला आम्ही केलं, आता समोर काय करणार तेव्हा, समोर काय करू शकत नाही, बॅरिगेट लावू शकत नाही आपण.
बरोबर तुमचं.
त्यामुळे पब्लिकने पुढे खर्चा नंबर पुढचा निघण्याकरता ही जबाबदारी त्यांनी घेतली पाहिजे या ठिकाणी.
बर बर.
ही त्यांना एक सूचना महत्त्वाची आहे. जसं आम्ही आमचं काम करतोय, पूर्ण करतोय, तसं बैलगाडा मालकांनी सुद्धा, बैलगाड्या पाहणाऱ्यांनी सुद्धा या सगळ्या नियमाटीचा पार करून जिथं जिथं हा आपला अड्डा भरतो त्या त्या ठिकाणी सर्वांनी या नियमाचं पालन करावं अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करून, ही जी आत्ता काय आमच्याकडून चूक झाली असेल किंवा तुमच्याकडे झाली असेल किंवा दोन कॅमेऱ्याकडून झाली असेल, या चुकीबद्दल मी महाराजांच्या चरणी विनम्र अभिवादन करून इथून पुढं अशी कुठलीही चूक होणार नाही, कारण चूक म्हणण्यापेक्षा आम्हाला ही डाऊन कॅमेरा पडला, आम्हाला दिसले तर आम्ही काय करणार आहे?
बरोबर. बरोबर.
आम्हाला जेव्हा दिसलं चूक, ती निदर्शन आली, तेव्हा आम्ही पुन्हा यांना बोलून घेतले ना माघारी. मग तशी चूक आम्ही म्हणताच येणार नाही, कारण आमच्याकडे आमचा कॅमेरा पडला, आमच्याकडे पुढे निरोप नाही.
ते
जे पुढे जे लोक होते तुमच्यातलीच लोक होती ना, अड्डा पाहणारी पहिले लोक, त्यांनी सांगितलं ते आम्ही केलं.
बरोबर.
म्हणून ज्या वेळेला खऱ्या अर्थानं ही आमच्यासमोर आता चूक निदर्शनं आली त्यावेळेला आम्ही सर्वांनी ही मान्य केली आणि खऱ्या अर्थानं त्याला पुन्हा न्याय द्यायचा, कारण देर है लेकिन अंधेर नाही. या ठिकाणी सेवा शिकवणच आहे, त्याप्रमाणे आम्ही त्यांना 2 दिवस गेले असतील आमचे, परंतु त्यांचा आम्ही या ठिकाणी मान सन्मान करतोय, त्याचा त्यांनी स्वीकार करावा ही महाराजांच्या चरणी प्रार्थना करून इथून पुढे सुद्धा आपण याच ताकदीनं, याच निश्चयानं, याच आत्मविश्वासानं आपली बैल या ठिकाणी जोपासावी ती आणि हा बैलगाडा अड्डा चालू केलेला आहे तो पुन्हा निर्विघ्नपणे संपूर्ण महाराष्ट्रातला चांगल्या पद्धतीने पार पाडावा, कुठेही त्या कुठल्याही अड्ड्याला गालबोट लागू नये हे सर्वांनी त्याची काळजी घ्यावी ही महाराजांच्या चरणी प्रार्थना करून आपल्या सर्वांना भविष्यातल्या वाटचालीकरता शुभेच्छा शुभाशीर्वाद देतो.
बरोबर. तुमच्याबरोबर एक मिनिट, तुमच्याबरोबर बैल कुठले होते, पैरा कुठला होता सांगा?
आपल्या म्हणजे रोमनभर रायगावचा पायरा होता.
पैरा चतुर, तुम्ही चतुरचे मालक.
हा हा.
बरं, म्हणजे सर्व बैलगाडी जे शौकीन आहेत, जे काय काय विलास पैलवानसारखे जे काय काय जे लोक आहेत म्हणजे पडद्यामागून काम करतात, त्यांचाही मोठा एक वाटा होता हे सगळं कॉर्डिनेट करण्यासाठी. तर विलास पैलवानांचाही ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही ऋणी आहे, ह्या सगळ्यांना न्याय देण्याची त्यांचीही भूमिका होते. आणि तुमच्यावर कोण पैरा होता?
आमच्या वाघोलीचा शंकर.
हां, तर मित्रांनो या ठिकाणीच बऱ्यापैकी वाद संपवलेला आहे आणि कुठलीही गोष्ट परफेक्ट नसती, ती परफेक्ट बनवावी लागते. तर ती परफेक्ट बनवण्यासाठी सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे आणि सगळ्यांनी एकत्र येऊन बैलगाडा क्षेत्र कसं चांगलं होईल या दृष्टीनं प्रयत्न केला पाहिजे. यासाठी बैलगाडी मालक, चालक, समालोचक, आम्ही यूट्यूबर आणि त्याचबरोबर प्रेक्षकांची जबाबदारी महत्त्वाची आहे. धन्यवाद.